नवापूर नगरपरिषद निवडणुकीसाठी काँग्रेसकडनं प्राध्यापक डॉक्टर दीपक जयस्वाल यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. डॉक्टर दीपक जयस्वाल आपल्यासोबत आहेत. सर, आपल्याला अधिकृत उमेदवारी जाहीर झाली आहे, काय सांगाल?
नमस्कार. मी माझ्या नवापूरकर वासियांना एक नम्र निवेदन करू इच्छितो की Maharashtra चे माजी मंत्री स्वर्गीय टॉप 10 खासदार माणिकरावजी गावित व Maharashtra चे माजी मंत्री डॉक्टर श्री सुरजसिंग नाईक साहेब यांच्या वतीने मी इथं नवापूरमध्ये आलो. त्यांनी मला नोकरी दिली आणि त्याच्यानंतर नवापूर तालुक्याचे खासदार व आमचे संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय शिरीष कुमारजी नाईक यांनी मला इथं प्राचार्य म्हणून विराजमान केलं आणि त्याच्यानंतर या नवापूर शहराची नगरपालिकेची जी निवडणूक लागली त्या निवडणुकीमध्ये मला नगराध्यक्ष पदाचं उमेदवार घोषित केलेला आहे. सर्वप्रथम मी सगळ्यांचे आभार मानतो की त्यांनी माझ्यावर हा सार्थ विश्वास दाखवला आणि या विश्वासाची पूर्ती करण्यासाठी मी सगळ्यांना आवाहन करतो की मला मदत करावी.
काय नेमके निवडणुकीचे मुद्दे आपण समोर ठेवून या निवडणुकीला सामोरे जात आहे?
सर, नवापूर शहराचं जर आपण पाहिलं तर मागच्या म्हणजे जरी काँग्रेसची सत्ता होती पण त्याच्यामध्ये विरोधक होते आणि त्या विरोधकांनी काम करू दिलं नाही आणि मागच्या 10 वर्षामध्ये राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये BJPचं सरकार असल्यामुळे आमचे माननीय आमदार जे होते त्यांना जो निधी मिळाला पाहिजे तो निधी मिळाला नाही आणि आम्ही जी स्वप्न पाहिली होती नवापूर शहरासाठी तर ती पूर्ण झालेली नाही, हे मान्य करतो. पण माझा मानस असा असेल की नवापूरच्या विकासासाठी मी अहोरात्र झटेन आणि मी नवापूरचं जे विकास आहे तो करण्याचा प्रयत्न करेल. नवापूरचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे साफसफाईचा. आमचं नवापूर शहर सध्या धुळीने युक्त आहे. सगळ्यात पहिले माझं काम असेल की स्वच्छता जे धूळयुक्त आहे, आमच्या नवापूरचे रस्ते अतिशय खराब झालेले आहेत, मान्य करतो. ते रस्ते सगळ्यात पहिले दुरुस्त करण्याचा प्रयत्न करेल. ट्रॅफिकची समस्या आहे. नवापूरची जी लाईफलाईन आहे रंगावली नदी, जिच्यामुळे आम्ही तिथून पाणी येतो, त्या लाईफलाईनचं सुद्धा, त्या रंगावली नदीचं सुद्धा अतिशय दूषितीकरण झालेलं आहे. तर माझा मानस असेल की त्या रंगावली नदीचं खोलीकरण आणि शुद्धीकरण करण्याचा मी प्रयत्न करेल. त्याच्यानंतर नवापूरची जी पाईपलाईन आहे ज्याच्याने सगळ्या शहराला पाणी पुरवठा होतो ती अतिशय जुनी झालेली आहे, तर ती पाईपलाईनसुद्धा बदलण्याचा माननीय आमदार यांचा प्रयत्न आहे. त्यांनी सांगितलं आहे की आपल्याला एक नवीन पाईपलाईन करायची आहे आणि तशा प्रकारचा प्रस्तावसुद्धा आमदार साहेबांच्या वतीने शासनाकडे प्रस्तावित आहे. आता तो पाठपुरावा करून ती पाईपलाईन आम्ही नवीन करण्याचा प्रयत्न करू. नवापूर शहराची भौगोलिक परिस्थिती पाहता विकास खूप झालेला आहे, शहराचं विस्तीकरण झालेलं आहे आणि ट्रॅफिकची खूप मोठी समस्या आहे.
तर ते ट्रॅफिकची समस्यासुद्धा मी मार्गी लावण्याचा निश्चितच प्रयत्न करेल. Navapur शहरामध्ये जर पाहिलं तर Navapur शहरामध्ये गार्डन नाही, काही कुठल्याही एंटरटेनमेंटची साधनं नाहीत, तर ती एंटरटेनमेंटची साधनं म्हणून कमीत कमी एक चांगलं गार्डन Navapur मध्ये विकसित करण्याचा माझा प्रयत्न असेल की जिथं बालगोपाल असतील, वृद्ध महिला किंवा वृद्ध माणसं असतील, तिथं जाऊन ते 10 मिनटं अर्धा तास किंवा ते विरंगुळा करतील असा माझा प्रयत्न आहे. Navapur ची भौगोलिक परिस्थिती खूप चांगली, इथलं जे लोक आहेत खूप चांगले आहेत, अतिशय गुण्या गोविंदाने राहतात. आणि विशेष म्हणजे मी इथं स्थानिक उमेदवार, मला Navapur ची सगळी जाण आहे. मागच्या 40 वर्षापासून इथं माझं वास्तव्य आहे आणि स्थानिक उमेदवार असल्यामुळे आणि माझी मिसेससुद्धा उपनगराध्यक्ष होती आणि तिने सुद्धा बऱ्यापैकी चांगलं काम केलं आहे. मागच्या वेळेला सुद्धा मी नगराध्यक्षपदाची माझ्या मिसेसने निवडणूक लढवली होती, पण तिथं यश मिळालं नाही. पण आता Congress ने मला संधी दिली आहे आणि जर मला यश मिळालं नवापूरकरांच्या आशीर्वादाने, समजा मी नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदापर्यंत पोहोचलो तर निश्चितच मी आश्वासन देतो की खूप चांगले कामं करेल. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या छोट्या छोट्या गोष्टीच्या माध्यमातून मी लोकांपर्यंत पोहोचून चांगले काम करण्याचा निश्चितच प्रयत्न करेल.
तर नक्कीच Navapur च्या विकासासाठी मी कटिबद्ध आहे आणि नगराध्यक्षपदी जर माझी निवड झाली तर संपूर्ण Navapur चा विकास मी करणार असं मत जे आहे ते जयस्वाल यांनी व्यक्त केलं आहे. Sagar Nikwade, Saam TV news, Nandurbar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.